भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच परमपूज्य भारतरत्न डॉक्टर babasaheb aambedkar. मागच्या भागात आपण या ग्रंथासाठी लिहिलेली बाबासाहेबांनी जो परिचय लिहिला आहे तो पाहिलेला आहे. भाग तिसरा भाऊ, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व ते बुद्ध कसे झाले. भाग पहिला, जन्मापासून परिव्रजेपर्यंत. एक, कुळ. ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एकही राज्य नव्हते. संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यांवर एका राज्याची सत्ता होती तर काहींवर एका राज्याची सत्ता नव्हती. एका राज्याची सत्ता असलेली राज्ये एकूण 16 होती. त्यांची नावे अशी: अंग, मगध, काशी, कोशल, वज्जी, मल्ल, चेदी, वत्स्य, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज. ज्या राज्यांवर कोणा एका राजाची अधिसत्ता नव्हती ती ही होत: कपिलवस्तूचे शाक्य, पावा व कुशिनारी येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलीय, अलुकप्पचे बुली, केसपुत्तचे कालाम, कलिंग, पिपलवनाचे मौर्य आणि ज्याची राजधानी सुसुमागिरी होती ते भग्ग. ज्या राज्यांवर एका राज्याची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर एका राज्याची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष माहिती मिळत नाही. या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे देखील आपल्याला माहीत नाही. तथापि एवढे मात्र निश्चित आहे की शाक्यांच्या गणराज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवत होते. अशा प्रकारे राजसत्ता चालवणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती. सिद्धार्थ गौतमाच्या जन्मावेळी शुद्धोदनाची राजा होण्याची पाळी होती. शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते. ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले आधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळविले. कोसलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राज्यसत्तेचे काही सार्वभौम अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तत्कालीन राज्यात कोशल राज्य हे सामर्थ्यशाली राज्य होते. मगधाचे राज्यही प्रबळ होते. कोशल देशाचा राजा प्रसेनदी म्हणजे प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडले असावे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिंहनू नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहनूचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोदन, धोतोदन, शुक्लोदन, शाक्योदन व अभिदोदन असे 5 पुत्र होते. या 5 पुत्रांशिवाय सिंहनूला अमिता व प्रमिता नावाच्या 2 कन्या होत्या.
त्यांच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते. शुद्धोदनाचा विवाह महामायेशी झाला होता. महामायेच्या पित्याचे नाव अंजन व आईचे नाव सुलक्षणा होते. अंजन हा कोलीय वंशातील होता. तो देवदहा नावाच्या गावी राहत होता. शुद्धोदन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोदनाने मोठ्या शौर्याचा परिचय दिला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोदन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी 1000 नांगर चालवावे लागत असत. तो ऐशोआरामात राहत होता. त्याचे अनेक महाल होते. 3. जन्म. शुद्धोदनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला. त्याच्या जन्माची कथा अशी आहे. शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शाक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी देखील हा महोत्सव साजरा करत असत. हा महोत्सव 7 दिवस साजरा करण्याची प्रथा होती. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला सुगंधादी वस्तूचा उपयोग करून मोठ्या शान शौकीने परंतु मद्यपानादी उत्तेजक वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरविले. उत्सवाच्या 7व्या दिवशी ती भल्या पहाटे उठली. सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली. दान धर्मार्थ तिने 4 लाख मोहरा तिने दान केल्या. मौल्यवान अलंकार घालून साज शृंगार केला. आवडीच्या पदार्थाचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजविलेल्या शयन मंदिरात ती गेली. त्या रात्री शुद्धोदन व महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला. पलंगावर पहोडली असताना ती तशीच झोपी गेली. निद्राधीन असताना तिला एक स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दिकलापांनी आपणाला निद्रिस्त स्थितीत मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शार वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले. नंतर चतुर्दिकलापांच्या स्त्रिया तिच्या जवळ आल्या व त्यांनी तिला मानसरोवराकडे नेले. त्याने तेथे तिला अभ्यंगस्नान घालून तिची वेशभूषा केली. तिला त्यांनी सुगंध द्रव्य लावून फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत करू शकेल. तेव्हा सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्या पुढे आला व त्याने तिला प्रश्न केला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने. त्या क्षणी महामायेला जाग आली. दुसऱ्या दिवशी सकाळी महामायेने आपले स्वप्न शुद्धोदनास सांगितले. स्वप्नाचा अर्थबोध न झाल्यामुळे शुद्धोदनाने स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध 8 ब्राह्मणांना बोलावून घेतले. त्यांची नावे राम, ध्वज, लखन, मंती, कौंडिन्य, सुयाम, भोज व सुदत्त अशी होती. शुद्धोदनाने त्यांच्या स्वागताची यथायोग्य तयारी केली. त्याने सेवकाकडून जमिनीवर पुष्पवर्षा करून त्या ब्राह्मणांसाठी उच्चासने मांडली. त्याने त्या ब्राह्मणांची पात्रे सोन्या चांदीने भरून द्रुतमधयुक्त व साखर मिश्रित दूध भाताने सुग्रास भोजन देऊन त्यास संतुष्ट केले. याशिवाय त्यांनी नवी वस्त्रे, गायी इत्यादींचे दान केले. ब्राह्मण खाऊन पिऊन संतुष्ट झाल्यावर शुद्धोदनाने महामायेला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला, या स्वप्नाचा अर्थ मला सांगा.
राजा, चिंता करू नकोस. ब्राह्मण म्हणाले, तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, पण ग्रहत्याग करून जर संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा बुद्ध होईल. पात्रातील तेलाप्रमाणे महामायेने 10 महिने बोधिसत्वाला आपल्या गर्भात धारण केले. तिचा प्रसूती काळ जवळ येऊ लागताच प्रसूतीसाठी आपल्या माहेरी जाण्याची इच्छा तिने व्यक्त केली. आपल्या पतीला ती म्हणाली, माझ्या पित्याच्या देवदाह नगरीला मी जाऊ इच्छिते. तुला ठाऊकच आहे की तुझ्या इच्छेप्रमाणेच होईल. राजाने उत्तर दिले. खांद्यावर वाहून नेतात अशा सोन्याच्या पालखीत बसून शुद्धोधनाने मोठ्या लवाजम्यासहित तिला तिच्या पित्याच्या घरी पाठविले. देवदहाला जात असताना महामायेला शाल वृक्षाच्या एका उद्यानवनातून आणि फुलांनी भरलेल्या तसेच पुष्पविरहित अशा वृक्षांच्या आल्हाददायक गर्द वनराईतून जावे लागणार होते. त्यालाच लुंबिनी वन असे म्हणत असत. लुंबिनी वनातून पालखी नेली जात असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या सुसज्जित बाजारासारखे भासत होते. मुंद्यापासून फांद्याच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफुलांनी ओथंबलेले होते. त्यावर नाना रंगाचे असंख्य भ्रमर गुंजारव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वरालाप काढीत होते. तेथील ते मनोरम दृश्य पाहून महामायाच्या मनात तेथे थांबून काही काळ क्रीडाविहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली. म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकास आपली पालखी शालवृक्षाच्या कुंजात नेऊन उतरण्यास व तेथे उभे राहण्यास सांगितले. महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षापर्यंत चालत गेली. त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या मंद झुळकीने वर खाली हेलकावे असल्याचे पाहून महामायेला त्यापैकी एक फांदी हातात धरावी असे वाटले. सुदैवाने एक फांदी सहजगत्या तिला धरता येईल एवढी खाली आली. तेवढ्यात तिने आपल्या पायाच्या टाचा उंचावून ती फांदी हाताने धरली. लगेच ती फांदी हवेमुळे वर गेल्यामुळे महामायेला हलकासा झटका लागला आणि तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या. त्या शालवृक्षाची फांदी हातात धरली असताना उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला. त्या बालकाचा जन्म ख्रिस्तपूर्व 563 वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला. शुद्धोधन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्षे झाली होती, परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हती आणि म्हणून पुत्रप्राप्ती झाली तेव्हा शुद्धोधनाने व त्यांच्या परिवाराने आणि सर्व शाक्यांनी पुत्रजन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटाने साजरा केला. पुत्रजन्माच्या या वेळी कपिलवस्तूचे राजपद भूषवण्याची पाळी शुद्धोधनाची होती. अर्थातच त्यामुळे शुद्धोधनास राजा म्हणत असत आणि त्या बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले. Thank you so much.